नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपले व्लॉग्स येत नाहीत किंवा व्हिडिओ येत नाही आहे. काय नक्की आपल्या शेडवर काय चालू आहे, बाकीच्या कुठे काय चालू आहे <laughs> काहीच येत नाही आहे, कारण वेळच भेटत नाही आणि अक्षरशः सांगाल तर आठवणच पडत नाही आहे की नक्की काय हे करायचं वगैरे. तर आता आपण शेडमध्ये म्हणजे आपल्या फार्मवर आहेत आणि पावसाने भरपूर असं वातावरण तयार केलं आहे. कधीही पाऊस येऊ शकतो. म्हणजे एक सात आठ दिवस झाले कंटिन्यू असं चालू आहे, पाऊस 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 पाऊस. तर आता आपण काय केलं आहे की आपलं जे शेड आहे तर त्याला पावसापूर्वीचं नियोजन आपण काय करायला तुम्ही बघू शकता. तर आपण आता इकडे शेडच्या पुढे असा मंडप काढायला लावला आहे. आधी काय व्हायचं की हे पूर्ण जे केजेस आहेत हे किंवा पिल्लं वगैरे असली तर तिकडे पूर्ण पाणी जायचं आणि याच्यामध्ये पण पाणी यायचं, मग आपल्याला असे पडदे लावायला लागायचे. तर आता शेडवर आता इथे आता पत्रे लागणार आहेत. हे पत्रे लागले की व्यवस्थित तिकडे सगळ्या गोष्टी होतील. तिकडे बघताय, तिकडे आपण घराच्या पुढे एक मंडप टाकून घेतला आहे, म्हणजे तिकडेही पक्षी राहू शकतो. कारण काय व्हायचं, भरपूर असं उन्हाचा त्रास पक्ष्यांना व्हायचा, कारण आपली झाडं जी आहेत ती एकदम छोटी आहेत. मग आपण आता ज्या कांद्याच्या चाळी असतात तशा कांद्याच्या चाळी बनवल्यात. याच्यामध्ये आपण तुम्हाला सांगितलं होतं की याच्यामध्ये आता पिंजरे बनवायचे आहेत आपल्याला. याच्यामध्ये पिंजरे ह्या पद्धतीने बनवायचे आहेत की त्याच्यामध्ये आपण सोनाली, कावेरी, डीपी यासारख्या जाती तर ठेवणारच आहेत. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये क्रॉस म्हणजे कोंबड्यांमध्ये ज्या प्युअर गावठीमध्ये ज्या कोंबड्या आहेत त्याच्यामध्ये उलट्या पिसांच्या, मान ज्याला मानेला पिसं नाहीत अशा, उलट्या पिसामध्ये पण व्हाईट, उलट्या पिसामध्ये पण ब्लॅक, पायाला छोटे असतात ते, अशा गोष्टी आपण इथे ठेवणार आहेत. तर ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी केजेस आहेत आणि एक तो शेड केला आहे. तर हे आपण पन्नास बाय आठ फुटाचे असे हे शेड केलेत, पन्नास बाय आठ फुटाचे. आणि एक केज असणार आहे तो पाच बाय आठचा, म्हणजे ह्या दोन दहा फुटाच्या मध्ये आपण पार्टेशन्स टाकून जाळी वगैरे मारून पद्धतशीरपणे आपण याच्यामध्ये काय करणार आहेत तर दोन दोन केजेस तयार करणार आहेत. आणि त्या प्रत्येक केजमध्ये एक साधारण आठ ते नऊ कोंबड्या किंवा सात कोंबड्या मागे एक कोंबडा आपण ठेवणार आहोत. आणि आपल्या ज्या कोंबड्या आहेत आता मस्तपैकी इकडे फिरतायत, खातायत वगैरे. आणि पावसाने भरपूर असा अंधार केला आहे. आता आपल्याकडे इथे पन्नास एक कोंबड्या असतील. आता जसं जसं कोंबड्या मी कमी केल्या होत्या तर तुम्ही आंबे बघू शकताय किती मस्त असे आंब्यांना फुटवा वगैरे आला. तर अजून जर मी एक वर्ष जर इकडे नाही ठेवल्या तर मला इथे आंब्यांचा जो रिझल्ट आहे हा खूप छान येईल. आणि काही दिवसानंतर आपल्या इकडे आंब्याची सावली भरपूर अशी होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला अशा कांद्याची चाळी बांधायची गरज लागणार नाही आहे. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी असे आपण शेड तयार केलेत.
तुम्ही बघू शकताय. आता याच्यावरती जो गॅप आहे तो आपल्याला पत्र्याने कव्हर करायचा आहे, त्याला डायरेक्ट स्क्रू वगैरे लावून त्या पद्धतीने. बाकी काम चालूच आहे. इकडे हे पत्रे वगैरे पडलेत, लोखंड वगैरे आहे. तिकडे तो जो शेड आहे तो आपल्याला शेड तयार करायचा आहे, तर त्या शेडसाठी आता काम चालू आहे. तर हा जो शेड आपण तयार करतोय हा चोवीस बाय पंधराचा, म्हणजे त्याला पुढे जो शेड आहे त्यालाच कंटिन्यू करतोय. फक्त हा शेड ह्यासाठी करतोय की तसं बघायला गेलं तुम्हाला इथे जास्त पक्षी ठेवायचे नाहीत, पण आपल्याला ट्रेनिंगमध्ये आपण जे शिकवतोय त्याच्यामध्ये जो लो कॉस्ट शेड कसा असला पाहिजे तर ते आपण याच्यामध्ये शिकवणार आहेत. तर यासाठी आपण इकडे पूर्ण सिमेंटच्या शीटमध्ये जो आपण तयार करतोय, याच्या आधीही केला आहे, तर तो आपण काय करणार आहेत तर शेड याच्यामध्ये करणार आहेत. तर यासाठी आपल्याला सिमेंटच्या शीट लागणार आहेत, बाकीच्या गोष्टी सगळ्या लागणार आहेत, तर त्या आपण पूर्ण घेऊन येणार आहेत आणि त्यानुसार नियोजन पूर्ण करणार आहेत. तर हा कोंबड्यांना बसण्यासाठी इथे वगैरे हे सर्व आता काढून प्रॉपर असा शेड हा लो कॉस्टमध्ये कसा करायचा ते आपण तयार करणार आहोत. त्याचे जर मी इकडे फार्मवर असलो तर नक्की त्याचे व्हिडिओ येतीलच. ॲक्च्युली दिवसभर कामामध्ये जातोय, समजतच नाही आहे. बघा हा किती सुंदर असा शेड झाला आहे, मस्तपैकी त्याला अशा कैची वगैरे वापरले. जवळपास सहा फुटाचं हाईट घेतले आणि सेंटरची हाईट जी आहे ती साडेसात फुटाची घेतली. एक दीड फुटाचा डिस्टन्स ठेवला आहे. साधारण हे सहा फुटीचे पत्रे आहेत, ते आपण पाच फुटीचे पत्रे घेतलेत. तर हाही मस्त एकदम असा भारी असा शेड झाला आहे. आणि ह्या शेडमध्ये मस्त अशी संध्याकाळी किंवा दुपारी मस्त असा थंडावा राहतो, सावली असते आणि पक्ष्यांना इथे येऊन आता इथे आपण खाद्य वगैरे लावू शकतो, नाही लावलं तरी चालतं, काही इश्यू नाही आहे. पण आपण शेड कोंबड्यांना सावली महत्त्वाची असते, उन्हाळ्यामध्ये त्या हिशोबाने केले, पावसाळ्यामध्येही त्याचा उपयोग येणार आहे, सगळ्या ऋतूमध्ये ह्या शेडचा उपयोग येणार आहे. यासाठी आपण ते शेड तयार केलेत. इकडे आपण डायरेक्ट आता कंपाऊंड जे आहे, जी कंपाऊंडची जी जाळी आहे हीच आपण शेडला पुढे कंटिन्यू करू. खाली जे आहे ते आपण इकडे जे लोखंडी पत्रे आहेत ते आपण ह्या साईडला लावणार आहे आणि ही जी जाळी आहे ही आपण डायरेक्ट वर घेणार आहेत. म्हणजे काय होणार आहे की आपल्याला जाळीचा खर्चही सुद्धा येणार नाही आहे. आणि फ्रंटला जाळी जी आहे ती आपण तिकडे आपल्याकडे आहे थोडीफार राहिलेली, तर ती आपण यूज करून लो कॉस्ट शेड कसा असला पाहिजे किंवा मग कमी बजेटमध्ये शेड कसा तयार करायचा ते आपण ते करणार आहेत. आणि नक्कीच खूप चांगला इथे होणार आहे. त्याच्यानंतर कोबा वगैरे आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. एकदम प्रॉपर झालं की याच्यामध्ये आपण कोंबड्यांना बसण्यासाठी मी तर विचार करतो जे हे झाड आहे हे मी असंच ठेवू का याच्यामध्ये, तर तोही विचार करतोय. बघूयात कसं प्लॅन होतंय. तर तो ॲक्च्युली ठेवायला काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्याने कोब्याने वगैरे प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बघूयात कसं जमतंय त्यानुसार. पण खूप सुंदर झाड झालं होतं आणि ॲक्च्युली सांगाल ना तर हे झाड खाली पडलं होतं, त्याला एक बांबूने सपोर्ट दिला तर खूप मस्त असं झाड झालं. आणि जे सुबाबूळ आहे त्याला तुम्ही फुटवा बघू शकता, पाला बघू शकता किती आहे. तर तुम्हाला सावलीसाठी किंवा मग ह्यासाठी बघा इकडे पण मस्तपैकी, तर सावली खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्याच फार्ममध्ये सुबाबूळची लागवड नक्की करा. खूप सोपं आणि याच्यामध्ये पेरूची लागवड करा, आंब्याची लागवड करा, ह्या सर्व गोष्टींची लागवड करून तुम्ही काय करू शकता, तर कुक्कुटपालनामध्ये खाद्याचा खर्च कमी करून आणि सावलीसाठी तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकता. तर अशा पद्धतीने सध्या काम चालू आहे. लवकरच मस्तपैकी सगळ्या गोष्टी होतील आणि आपल्याला जो काही प्रॉब्लेम याच्या आधी यायचा तो येणार नाही आहे. प्रॉपर आपल्या इथे जे ट्रेनिंग होणार आहे तीन दिवसाचं, ते पावसाळ्यामध्ये आपण स्टार्ट करणार आहेत, जेणेकरून लोकांना पावसाळ्यामध्ये शेतीची कामं झाले की बाकीची कामं करायला भरपूर असा वेळ म्हणजे भेटून जाईल, म्हणजे ह्या ट्रेनिंगमध्ये यायला. आता कसं आहे की लग्न बाकीच्या गोष्टी सगळ्या असतात, त्याच्यामध्ये करायला ट्रेनिंगला यायला वगैरे वेळ भेटणार नाही आहे. तर इकडे आपला बाकीचा पक्षी जो आहे इकडे मस्तपैकी हे करतोय आणि बाकीचा पक्षी इकडे बघा. तर ही आपण एक क्रॉस ब्रीड आणलेली आहे. इकडे आता एक एक अशा कलेक्ट करायला लावल्यात मी. त्याच्यानंतर इकडे बघताय तर इकडे उलट्या पिसामध्ये ब्लॅकमध्ये, तिकडे उलट्या पिसामध्ये ब्लॅकमध्ये, इकडे उलट्या पिसामध्ये ब्लॅक आणि व्हाईटमध्ये. तर अशा ज्या कोंबड्या आहेत ह्या मला जशा जशा भेटत आहेत तशा मी कलेक्ट करतोय. तर जशा जशा क्रॉस ब्रीड पण मला समजा कडकनाथ आली तर मी कडकनाथ आणणार आहे, किंवा मग वेगळ्या ज्या ज्या मला भेटत जातील त्या मी इथे आणणार आहे. कारण मला आता इथे केजेस तयार करायचे आहेत आणि केजेस केल्यानंतर मला ती व्हरायटी आपल्याकडे पाहिजे म्हणून ते आपण सगळ्या कलेक्ट करतोय. तर प्युअर देसीमध्ये सुद्धा हा जो कलर आहे ना, हा खूप सुंदर असा कलर आहे. हा जो कलर आहे हा आहे, हा जो बघा हा कलर, तर ह्या कलरच्या अशा आपण कोंबड्या इकडे कलेक्ट करणार आहेत. आणि हा बघा, हा कोंबडा बघा, ह्या कोंबड्याचा रुबाब बघा. तर असे कोंबड्या आपण याच्यामध्ये इकडे ठेवणार आहेत, जेणेकरून चांगली ब्रीड आपल्याला घेता येईल. असं पूर्ण असं नियोजन आपण करतोय. शेडमध्ये आपण रात्री बसण्यासाठी पक्ष्यांना जे ह्या हिशोबाने जे नियोजन केलेलं आहे, आता हे पूर्ण आपण इकडे काढतोय आणि इथपर्यंत पूर्ण असं घेतोय. चेंजेस काय काय आहेत करणार आहेत ते आपण पूर्ण याच्यामध्ये दाखवणार आहे. हे हे सुद्धा काढतोय, सगळं एकदम व्यवस्थित सगळ्या गोष्टी अशा करणार आहेत. बरेच गोष्टी ह्या नवीन नवीन करायच्या आहेत. त्याच्यानंतर हे जे आहे हे पूर्ण काढायचं आहे. या ठिकाणी तिकडे मार्किंग करून घेतले. तर या ठिकाणी आपण पत्रे लावायचे आहेत. इकडून कोंबड्या घरामध्ये खूप जातात, पाहुणे वगैरे आले की खूप अशा त्रास देतात, भाजी वगैरे कापायला लागले तरी त्रास देतात. तर मग इकडून आपण पूर्ण पॅक करणार आहेत. इकडून हे जेवढं तुम्हाला ग्रीन नेट दिसते ना तोपर्यंत त्याला पूर्णच्या पूर्ण आपण पत्रे लावणार आहेत. आपल्याकडे पत्रे आता भरपूर शिल्लक आहेत, तर आपण पूर्ण पत्रे लावणार आहेत आणि त्या पत्र्याचा आणलेला आहे त्याचा उपयोग कुठे झाला पाहिजे ह्यासाठी इथे जे गेट आहे हे गेट एकदम प्रॉपर पत्र्याचं करणार आहेत. अशा पद्धतीने पूर्णच्या पूर्ण आता ही जी जाळी दिसते तुम्हाला तर ही आपण शेडला पुढे वापरू शकतो.
ठीक आहे. तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण मित्रांनो नियोजन आपण करणार आहेत. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडत असतील व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.